नमस्कार, मी पाकिस्तानात छळला जाणारा हिंदू आहे. इस्रायलमध्ये मारण्यात आलेला मी एक पॅलेस्टिनियन आहे. जर्मनीत खाक झालेला मी एक ज्यू आहे. इराणमध्ये जाळण्यात आलेला मी कुवेती आहे. चीनमध्ये चिघळण्यात आलेला मी डुवेत नाही. रशियात त्रस्त असलेला मी एक जिरियर आहे. अमेरिकेत घुसमटत असणारा मी एक कृष्णवर्ण आहे. काश्मीरमध्ये स्वतःच्याच घरातून बाहेर करण्यात आलेला मी एक काश्मीरी पंडित सुद्धा आहे. खरं तर मी स्वतःचा जीव वाचवणारी एक समलौकिक बनते, तर कधी पितृसत्तेच्यापासून जीव वाचवणारी मुलगी बनते. वेदांनी बहिष्कार टाकलेली मी जात बनते, तर सामाजिक प्रतिष्ठेपायी मारला गेलेली मी एक प्रेरित सुद्धा आहे. धर्मांनी धमकावलेला मी एक नास्तिक आहे. कुंडीभरात टाकलेली मी एक चेतना आहे. तर्कशून्य दंडखोलीने घाबरवला गेलेली मी एक तर्कनिष्ठ सुद्धा आहे. खरं तर मी मलाच धारण केलेल्या लोकांना कापणारी, चिरणारी, मारणारा, जाळणारा धर्म आहे. माझं कधी अंधारीकरण होतं तर कधी व्यापारीकरण होतं, वेळ पडली तर कधी बाजारीकरण सुद्धा होतं. माझं अस्तित्व संपूर्ण जगाला ओळख देतं, परंतु संपूर्ण जगाला ओळख देणाऱ्या धर्माला आपण खरोखरच ओळखलं आहे का, असा प्रश्न निर्माण होतो आणि तोच प्रश्न मला महत्त्वाचा वाटतो, म्हणून त्याच प्रश्नावर बोलते. नमस्कार, मी samiksha Shankar Botangale, केंद्रीय प्राथमिक शाळा वारूळची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. विषय बोलते मानवता हाच खरा धर्म. मित्रांनो, जगभरातले तत्वज्ञान, विचारवंत, बुद्धिवंत धर्माच्या आपापल्या परीने ओळखण्या करत असतात. कुणी न्यायाला, कुणी सत्याला, कुणी माणुसकीला, तर कुणी मानवतेला धर्म समजत असतो. उलट काही बाजूला काही लोक स्वैराचाराला, अन्यायाला, तर कुणी मानव जनतेला धर्म समजत असतं. एकंदरीत काय, धर्माला धारण केलेल्या त्या त्या लोकांना धर्म म्हणत असतात. म्हणून धर्मा इति धर्मादी ही धर्माची खरी व्याख्या जगात सर्वश्रेष्ठ आहे. मग माणसाचा खरा धर्म कोणता? तर 15 मिनिटांसाठी पोलिसांची फौज बाजूला सारा, आम्ही सर्व हिंदूंना संपवून टाकू असं म्हणणाऱ्या त्या नेत्यांचा धर्म खरा की हिंदूंनी आपली लोकसंख्या वाढवण्यासाठी 4 अपत्य जन्माला घातली पाहिजेत असं म्हणणाऱ्या त्या साधूंचा धर्म खरा, असं म्हणणाऱ्या त्या साधूंचा धर्म खरा? एकंदरीत काय, धर्माला धारण केलेल्या त्या त्या लोकांनी घेतलेल्या स्वमान विभाग भूमिकांमुळे आज धर्माची व्याप्ती झालेली आहे. त्याचं स्वरूप काय असेल किंवा असायला हवं याबाबत सर्वसामान्यांमध्ये मोठी गलत झालेली दिसून येते आणि त्याच निर्माण झालेल्या गलतीमुळे धर्माचं हळूहळू तालिबानामध्ये रूपांतर होतं. यावर एखादे नेते फार उत्तम शब्दात म्हणतात, पहिल्यांदा तालिबा हल्ला करतो बौद्धावर, मग बैलाला बुडग्यास बांधून निघतो पुढच्या युद्धावर. आपण धर्म आणि अधर्म करता करता जगाला प्रेम शिकवणाऱ्या साने गुरुजींचा धर्म विसरून जातो. माणसाला माणसाप्रमाणे वागणूक देणाऱ्या बौद्धांचा आणि महावीरांचा धर्म विसरून जातो. मित्रांनो, आपण धर्म आणि अधर्म करता करता धर्म आणि धर्म कधी करायला लागतो ते आपलं आपल्यालाच कळत नाही. मी जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा मला चांगलं वाटतं, पण मी जेव्हा वाईट काम करतो तेव्हा मला वाईट वाटतं. हाच माझा खरा आणि सर्वश्रेष्ठ धर्म आहे. एकंदरीत काय, धर्माला धारण केलेल्या त्या त्या लोकांच्या धारणेमध्ये समाजातील इतर घटकांना सुद्धा तशी सामावून घेण्याची क्षमता असते. तोच खरा आणि सर्वश्रेष्ठ धर्म आहे. मित्रांनो, ज्यावेळी धर्माच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात आक्रमक राष्ट्र उभारत असेल ना, त्यावेळी धर्मग्रंथ हीच त्या देशाची ह्या संस्कृती बनते. यावर ग्रीक तत्वज्ञ प्लुटोस म्हणतात, जेव्हा राजसत्ता नीतिसत्ता सोडून धर्मसत्तेची रखेल बनते ना, त्यावेळी त्या देशाच्या अस्मितेवर वारंवार बलात्कार होतात. या जगाचा इतिहास पाहता राजकारण हाच माणसाचा खरा धर्म आहे आणि धर्म हेच दीर्घकाळ टिकणारे राजकारण आहे. मित्रांनो, उंबरठ्या बाहेर जाताना माणसाने त्याचा धर्म उंबरठ्या आत ठेवून माणुसकी जपावी आणि मानवता धर्म वाढवावा. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही धर्माशी संबंधित असाल तर सर्वात आधी मानवप्रेमी व्हा, मानवतेसाठी प्रयत्न करा. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी जे दीन पद दलित तया जाऊन हसवावे, जगी जे दीन पद दलित तया जाऊन हसवावे. ही साने गुरुजींची प्रार्थना आपल्याला खूप काही संदेश देते. शेवटी मी एवढेच म्हणेन की जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, उद्यानातील फुलास त्यांचा, उद्यानातील फुलास त्यांचा, रंग कोणता पुसू नका, रंग कोणता पुसू नका. चला पुन्हा एकदा माणुसकी जागवूया. जय हिंद, जय जगत, धन्यवाद.
अरे.